Hi friends, welcome to my channel. मी पायल तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं पाहिजे. तर आज आम्ही चाललो आहे कळंबला, थोडी शॉपिंग आहे, थोडं काम आहे. तर आज दिवसभरात काय काय होतं ते मी तुम्हाला दाखवते. तर चला जाऊया आपण कळंबला. ते हां म्हणा, hi, welcome to my channel.
हाय. hi.
कसे आहेत तुम्ही?
तुम्ही कसे आहेत?
मजेत ना?
मजेत का?
मजेतच पाहिजे.
माझे पण पाहिजे.
तू कुठं चाललाय आता? आईस्क्रीम खायला. तर चला, कानाला पण घेऊन जायचं आहे. तर चला, मला जमत नाही तेवढं आमचा काना छान बोलतोय, हो ना? छान बोलतो ना काना? गुड बॉय कोण आहे? तू कुठे बसलाय? तू गाडी चालवणार आहे? कानाला बघा गाडी चालवायची आता, हो ना? कानाचे पप्पा कुठे गेलेत? बँकेत गेलेत, कारण की माझे आलेत आजी सासरे बरोबर, त्यांची पेन्शन काढायची होती. त्यांना एवढं काही सुधरत नाही, त्यामुळे त्यांच्यासोबत यावं लागतं. म्हटलं चाललेच आहेत तर कामात काम करून घ्यावं. आणि आपल्याला आता कुठे जायचंय? पुण्याला. कशाला? माऊच्या लग्नाला. माझ्या एका बहिणीचं लग्न आहे, चुलत बहिणीचं, आणि एका बहिणीचं आत्ताच झालं एक महिन्यापूर्वी. त्यामुळे आता माहेरी नाही जाणार आहे, लग्न आहे आळंदीला, तर डायरेक्ट लग्नालाच जाणार आहोत. तर त्याचीसुद्धा थोडीफार शॉपिंग करायची आहे, आहेर वगैरे घ्यायचा आहे, म्हणून आलो होतो आम्ही कळंबला. तर बघू आता काय काय कशी कशी शॉपिंग होते, तुम्हाला दिसेलच पुढे. हे येत आहेत अजून बँकेत, 2 वाजून गेलेत, आता चालू आहेत की नाही काय माहिती. लंच ब्रेक सुरू आहे तिथला. तर बघू कधी होतंय काम, कसं होतंय. कसा आहे डोसा? कसा आहे उत्तप्पा? तुला खायचा का? खा ना थोडा. कानाला काही खायला नको, खा ना थोडा. चला या खायला डोसा. नंतर आम्ही गेलतो दुकानात साड्या बघण्यासाठी, काकूला घ्यायची आहे आहेरासाठी. तर बघत होतो, लवकर काही पसंत पडत पण नव्हते ना, आज खूप गर्दी असल्यामुळं जास्त काही दाखवत पण नव्हते. तरी त्यातल्या त्यात एक चांगली साडी घेतली मी. ती कोणती घेतली ते तुम्हाला घरी गेल्यावर मी दाखवेलच. आणि इथं ह्याचं बघा लोळण्याचं काम चालू होतं, त्याला खूपच आवडतं ते घेऊन नंतर आम्ही फळं आणायला गेलो.
कानासाठी फळं घ्यावीच लागतात आणि आंब्याचा सीझन आहे म्हणजे आंबे खाणं तर आलंच. आणि आमच्या इथं तर रोज किंवा दररोज दिवसाआड म्हणलं तरी आमरस लागतोच. त्यामुळं आंबे घेतले, कानाला थोडे फळं घेतले आणि आम्ही निघालो. तर हे बघा, गाडीत ह्याची अशी मस्ती चालू होती. इतकी मस्ती लागते त्याला. गाडीत फिरायला असलं की बाकी काही लागत नाही आम्हाला. तर बघा, आरशात बघून बघून केस बघा कसे शायनिंग मारतोय. तो दाखवत होता, मी बघ कसे केस करतोय वगैरे. अशी मस्ती लागते त्याला. आणि मग झोप कुठल्या कुठं आमची पळून जाते. मग घरी गेला की त्रास देतो, कारण की चिडचिड करतो खूप तो. आणि निघालो होतो आम्ही घरी. आणि आता घरी गेलं की कान्हा पहिले झोपून जाईल.
आलोय आम्ही कळंबवरून आणि आता आले, इतकं दमले होते, डोकं दुखत होतं उन्हाने. तर एक छान अशी झोप झाली. आता फ्रेश व्हायचं आहे, चहा घ्यायचा आहे. बघू, कान्हा सुद्धा झोपलाय अजून. दाखवते तुम्हाला.
कान्हा, ए कान्हा, उठा, चला बुबू, उठा.
झाल्याशिवाय काय फ्रेश वाटत नाही. खूप उशीर झालाय आता. तिने सनवायला आली आहे. तिला चहा वगैरे घेते.
त्यानंतर सगळं आवरून फ्रेश वगैरे झाल्यावर मी घेतला आमरस करायला. पण आमच्या घरी आमरस आंबे पिळून अजिबात चालत नाही. तर त्यांना असं चमच्याने काढावा लागतो गर वगैरे, तरच ते सगळे आमरस खातात, नाहीतर कोणीही आमरस खात नाही. का काय माहीत नाही, त्यांना ते अजिबात आवडत नाही. आणि आंब्याचा सीझन आहे, आणलेच होते, तर म्हणलं मग आमरस करून घ्यावा, भाजीचा ताण पण. हे बघा, आमच्या आऊंना पॅन्ट आणली होती, तर ते मला दाखवत होते, बघ किती छान आहे, किती छान कापड आहे त्याचं, हात लावून बघ तू. आणि मी आमच्या आईंना सांगत होते, तिथं खूप छान छान साड्या होत्या आई, तुम्हाला कशा काय आवडत नाही, तुम्ही दरवेळेस गेल्यावर घेऊन येत नाही चांगल्या, मला खूप छान साड्या आवडल्या तिथे, असं सांगत होते मी सासूबाईंना. आणि आमच्या सासूबाई म्हणजे अगदी देव माणूस म्हणतात तसं देवस्त्री आहे ती, की काही बोलणार नाही, काही नाही. माझं आणि त्यांचं बॉन्डिंग खूपच छान आहे. खूप सुंदर असं नेचर आहे त्यांचं. मी तुम्हाला दाखवेलच त्या एकदा. तर ह्या आहेत माझ्या सासूबाई आणि टेबलवरचा पसारा इग्नोर करा जरा. तर मी त्यांना दाखवत होते आणि ही साडी आणली, तर त्या म्हणत होत्या छान आहे साडी. आणि माझी काकू त्यांचे म्हणजे पहिले पण रिलेशन लागत होते आमच्या आधी पण, त्यामुळं त्या म्हणत होत्या तिला आवडेल वगैरे, ही साडी छान दिसेल. आणि माझ्या नणंदबाई पण होत्या, तर त्यांना दाखवत होत्या.
नेसन की बाई.
त्यातच ते असन शर्ट पीस, पॅन्ट पीस त्या पिशवीत.
कशात? त्यातच बघ. बघ.
मला बघितलंच नाही चांगली. असे नाही भेटत ग इथं. कलर बी चांगला आहे. हो, चांगलं आहे ती. तिला डागच पडलेले होते, ह्याला डिझाईन नाही त्याची मध्ये.
नंतर मी रस करून झाल्यावर गवारीच्या शेंगांची भाजी करायला घेतली. आमच्या इथं पातळ गवार कुणाला आवडत नाही, त्यामुळं मोकळीच करायला घेतली. तर मी आधी गवारीची शेंग उकडून घेतली, नंतर तेल गरम केलं, त्याच्यात जिरे मोहरी टाकली, लसूण ठेचून टाकला, लाल करून घेतला आणि आमचा घरचा काळा मसाला त्यात टाकला आणि शेंग टाकली आणि चांगली परतून घेतली. त्याच्यात मीठ टाकलं आणि परतून घेतली. असं 5 मिनिटात होणारी भाजी आहे, घाईच्या वेळेस लवकर होणारी भाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि इतकी सुंदर लागते. फक्त शिजवताना पाणी जास्त नाही ठेवायचं, पूर्ण आटल एवढंच पाणी ठेवायचं.
कसं आहे औषध का ना?
छान आहे.
कशाचं औषध आहे? शीचं का बरं? काय होतं औषध पिल्यावर?
छान होती, मऊ मऊ होती.
संपवलं? संपवलं का औषध? बघू इकडं बघू, संपलं का?
संपवते आता काना.
प्या.
आमच्या कानाला कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, त्यामुळं त्याला डॉक्टरांनी औषध दिले, तर तो असं आवडीने पितो आणि संपवतो पण.
हे बुबू, कसा लपून बघतोय एक चोर, कसा लपतोय. आ हा, लपला लपला, आला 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 आला. ए चोरा, ए चोरा, कुठे लपलाय? चला काना, आता 11 वाजलेत, चल ना. तुझं खेळणं काय पूर्ण होत नाही. चला.
4K कुठून?
वाजलेत रात्रीचे 10. आणि हे बघा कानाला आता असे गाडी खेळायची गल्लीत येऊन. सगळीकडे सामसूम झाले आहे. हे बघा, मस्त चंद्र आलाय असं वरती. आणि ह्याच्या कुठे आहे तो? इतका त्रास देतो. आता 1 तास तरी बाहेर खेळावं लागेल. आता वाजले 10, अजून जेवण नाही. ह्या मुलापुढं काही वेळेवर भेटत नाही. चला, आजचा दिवस असा संपला. Bye, good night. आणि व्हिडिओ आवडल्यासच like and subscribe. Bye, good night.
Bye. Good night.
माझ्या चॅनलला
माझ्या वापस करा, करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा,
शेअर करा.
करा.
<laughs> Thank you.
Thank you.